कालची जी घटना घडली कुर्ला येथे ती अतिशय दुःखदायक, वेदनाकारी अशी घटना घडली, ज्यामध्ये चाळीसहून अधिक लोक जखमी झाले आणि सात लोक मृत्युमुखी पडले. तर यामध्ये बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता किंवा नाही याबद्दल आर टी ओची टीम आणि आमचे बेस्ट इंजिनियर या घटनेची पूर्ण तपासणी करत आहेत. गाडीची तपासणी त्यांची चालू आहे आणि ब्रेकची इफिशियन्सीसुद्धा ते आता तपासत आहेत. तर त्यानंतर आपल्या लक्षात येईल की ड्रायव्हरच्या गाडीवरचं नियंत्रण सुटलं का गाडीमध्येच काही तांत्रिक त्रुटी होत्या, तर याची सखोल चौकशी सुरू आहे. त्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
तर काही प्राथमिक रिपोर्ट आला का?
हे प्राथमिक रिपोर्टमध्ये तांत्रिकदृष्ट्या गाडी योग्य आहे, फक्त ब्रेक इफिशियन्सी जी आहे त्याचं तपासणीचं काम सुरू आहे. ते कळाल्यानंतर आपल्याला नेमकं लक्षात येईल कारण की असं हा जो अपघात घडला आहे तो कशा कोणत्या कारणामुळे घडलेला आहे.
बेस्ट बसचा चालक संजय मोरे हा पूर्णपणे प्रशिक्षित नव्हता अशी देखील माहिती समोर येते. त्यांनी त्याचा प्रशिक्षित कालावधी जो आहे तो पूर्ण केलेला आहे.
हा जो संजय मोरे ड्रायव्हर आहे हा पूर्वी आमच्या ज्या वेटलिस्ट बसेस आहेत, M P ट्रॅ ट्रॅव्हल्स, एम पी एंटरप्राइजेस, त्यांच्याकडे त्यांनी जवळपास दीड दोन वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर ती बंद पडली. मग हंसा ट्रॅव्हल्स म्हणून आमच्याकडे एक वेटलीज ऑपरेटर होता, त्याच्याकडे त्यांनी दोन वर्ष काम केले. साधारणतः जवळपास चार वर्षाचा त्याचा मोठ्या ह्या बी पॅसेंजर गाड्या चालवण्याचा त्याचा अनुभव आहे. आणि जेव्हा तो इलेक्ट्रामध्ये आला इले ई व्हीसाठी, इलेक्ट्रिक व्हेकलसाठी, तर त्याला इंडक्शन ट्रेनिंगसुद्धा बी एस टीमार्फत दिलेलं आहे. परंतु ते ट्रेनिंग सफिशियंट होतं किंवा नाही, का अजून आपल्याला जे ड्रायव्हर आता ई व्ही बसवर येतात त्यांना अजून प्रशिक्षित करायची आवश्यकता आहे, ट्रेनिंगमध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे, तर या दृष्टिकोनातून एक अधिकाऱ्यांची आम्ही समिती गठीत केलेली आहे. या हा जो अपघात झालेला आहे खोलात जाऊन तांत्रिक असेल, ड्रायव्हरची काही चुकी असेल, ड्रायव्हरला रोड सेफ्टीची पूर्ण माहिती न आहे किंवा नाही, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बिहेवियरल सायन्स आपल्याला कसं ड्रायव्हरचा बदलता येईल, प्रशिक्षण कालावधी वाढवण्याचे गरजेचं आहे का, कशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, या सर्व गोष्टींची सखोल चर्चा, सर्व गोष्टींची तपासणी करून आपण याच्यामध्ये काय आपल्याला बदल भविष्यात करणं गरजेचं आहे ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबद्दल योग्य त्या उपाययोजना घेण्याचं बी एस टीचं धोरण आहे.
तर कालच्या दुर्घटनेनंतर सर बेस्ट बसमध्ये जे कंत्राटी कामगार आहेत, कंत्राटी बेस्ट कर्मचारी असेल त्यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे.
सर, मुंबई ही
कंत्राटी जे काय काम दिले जातात त्याच्यावरती प्रश्न का सुरू?
हे जे कंत्राटी ड्रायव्हर आपल्याकडे ज- एकूण बत्तीसचा फ्लीट आज बी एस टीकडे आहे, त्यापैकी बावीसशे गाड्या ह्या आपल्या वेटलीजवरच्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या आहेत. यामध्ये काही ड्रायव्हर आपण आपल्या अतिरिक्त असलेले त्यांना काही दिलेले आहेत आणि काही ड्रायव्हर त्यांनी कंत्राटी पद्धतीने घेतलेले आहेत. तर या कंत्राटी पद्धतीच्या ड्रायव्हरला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आज पंधरा दिवसाचं प्रशिक्षण देतो आणि त्या प्रशिक्षणामध्ये तो जर उतरला तर त्याला आपण एम्प्लॉयमेंट कंत्राटी पद्धतीवर घेण्यासाठी एन ओ सी देतो. तर आत्ता सांगितलं ही कमिटी जी आहे की ह्या कंत्राटी पद्धतीचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना कशा प्रकारचं ट्रेनिंग अजून आपल्याला सुधारणा करणं आवश्यक आहे. जे व्हीलवरती जे ट्रेनिंग जे असतं ऑन व्हील ट्रेनिंग, ते आपल्याला त्याच्या आवर्स वाढवण्याची आवश्यकता आहे का हे सुद्धा तपासलं जाईल. आणि भविष्यामध्ये डॉक्टर ड्रायव्हरकडनं अशी चूक घडणार नाही यासाठी कसं प्रशिक्षणाचं स्वरूप असलं पाहिजे या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करणार आहोत.
शशांकराव यांनी तुमची भेट घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की बेस्टचा ताफा हजारच्या खाली आलेला आहे आणि बेस्टनं स्वतः हा ताफा किंवा ह्या गाड्या वाढवल्या पाहिजेत, स्वतः कंट्रोल ठेवलं पाहिजे. ते कंत्राटदार आलं तर अशाच पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू राहतील.
बेस्टचा स्वतःचा ताफा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून संघटना आणि बी एस टी यांच्यामध्ये करार झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या फ्लीट कसं वाढवता येईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. बी एम सी आणि राज्य शासन यांच्यावर कोऑर्डिनेशन करून बेस्टचा आपला ताफा हा जास्तीत जास्त कसा वाढवता येईल, त्याचबरोबर जे आपले वेटलीज ऑपरेटर आहेत त्यांच्या ड्रायव्हरच्या प्रशिक्षणामध्ये काय बदल केला जाईल या दोन्ही गोष्टीचा विचार बी एस टीमार्फत करण्यात येतो. आपले जे वेटलीज ऑपरेटर आहेत त्यांची आम्ही बैठक बोलवलेली आहे. त्यांच्यामार्फत कशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं, त्यांच्यामार्फत गाड्यांचा मेंटेनन्स कसा केला जातो, त्यामध्ये काय सुधारणा गरजे करणं गरजेचं आहे याचा उहापोह या बैठकीत होईल. आणि ही जी कमिटी आहे आमची चार लोकांची, ते खोलामध्ये जाऊन गाडीचं ऑपरेशन मेंटेनन्स आणि ड्रायव्हरचं प्रशिक्षण, रोड सेफ्टी या सर्व गोष्टी तपासून यामध्ये जो काही आवश्यक बदल आहे तो आपण करणार आहोत.
बेस्ट बसची जी इलेक्ट्रिक बस आहे दुर्घटनेत, त्या इलेक्ट्रिक बसवरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे, ते पुरेशी सुरक्षित नाही आहे.
तर ही जी आपली टेक्निकल कमिटी आहे इंजिनियर्सची, ते सुद्धा याची तपासणी करत आहेत की बेस्टच्या जे इलेक्ट्रिक व्हेकल बसेस आहेत की ज्या ज्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे त्या त्याच्यामध्ये काही तांत्रिक दोष आहे का, त्याच्यामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं का, याचासुद्धा अभ्यास आमची समिती करणार आहे.
बेस्टचे जे कर्मचारी आहेत, वाहन चालक असेल किंवा कंडक्टर असेल, यांना त्यांच्या ज्या आठ तासांपेक्षा अति अतिरिक्त ड्युटी जी आहे ती दिली जाते.
जे मृत आहेत
त्यांच्या शरीरावरती मनावर त्यामुळे ताण येतो आहे, त्यामुळे ते प्रचंड.
नियमाप्रमाणे त्यांना आठ तासाची ड्यु ड्युटी दिली जाते, त्याच्यापेक्षा जर अतिरिक्त करत असतील तर ते चुकीचं आहे आणि याचीसुद्धा आम्ही चौकशी करू.
जे
तर संबंधित ड्रायव्हर जो आहे त्याची ड्युटी किती तासाची झाली होती? म्हणजे काल त्याची ड्युटी किती तास?
ते आठ तासाची ड्युटी, प्रत्येकाची आठ तासाची ड्युटी असते.
तो आठ तासाची ड्युटी. नाही नाही कालचा ड्रायव्हर हा आठ तासाची.
हा हो, आठ तासासाठीच होतो.
जे मृत आहेत त्यांना बेस्टकडनं काही मदत केली जाणार आहे का, त्याच्याबद्दल काही घोषणा केली?
ह्याच्यामध्ये शासन राज्य शासनाने पाच लाखाची मदत जाहीर केलेली आहे. तातडीची मदत म्हणून बी एस टी मार्फत दोन लाखाची मदत केली जाणार आहे. जे जखमी आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च बी एस टी मार्फत आणि बी एम सी मार्फत हा खर्च आपण करू. परंतु जो ॲक्सिडेंटल ॲक्सिडेंट ट्रिब्युनल जे आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर एक पंधरा दिवसामध्ये आपल्याला ट्रिब्युनलमध्ये केस रिझॉल्व्ह करून मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना जो ॲक्सिडेंट क्लेम आहे मग तो वीस लाखापासून पन्नास साठ लाखापर्यंत प्रत्येक व्यक्तीचं वय, त्याची कमवण्याची पोटेन्शियल ह्या सर्व गोष्टी पण केल्या जातात. तर ह्यासाठी सुद्धा मी आमचे तीन ऑडिट, अकाउंट आणि लिगलच्या लोकांची एक समिती करून आपण ॲक्सिडेंट ट्रिब्युनलमध्ये लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
तर अशा दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी बेस्ट प्रशासनाकडे काय उपाययोजना करण्यात येतील, काय खबरदारी घ्यावी?
मी आपल्याला सांगितलं की अतिशय दुर्दैवी घटना आहे. ह्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड बसचा आहे का ड्रायव्हरची चुकी आहे, ड्रायव्हरचं प्रशिक्षण कमी पडलेलं आहे, त्याला अजून नितांत सखोल प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का, ऑन व्हील ड्रायव्हिंग जे आहे ते वाढ तास वाढवण्याची गरज आहे का, आज पंधरा दिवसाचं प्रशिक्षण देतो ते आपल्याला वाढवणं आवश्यक आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करून योग्य त्या उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून असे प्रसंग भविष्यात उद्भवणार नाही.